सुसंस्कृत पुण्यात पुन्हा गँगवार भडकल्याचे भयावह वास्तव समोर आलंय. कुख्यात गँगस्टार शरद मोहोळ यांच्यावर भर दुपारी कोथरूड भागातील सुतारदरा परिसरात गोळीबार करण्यात आलाय. गँगस्टार शरद मोहोळ हा गंभीर जखमी झाला असून त्याला 3 गोळ्या लागल्याचा प्राथमिक माहिती समोर आली आहे. 3 ते 4 हल्लेखोरांनी हा गोळीबार केल्याचं दिसत असून 4 राऊंड फायर केल्याचं समजतंय. कोथरूड भागातील सुतारदरा परिसरात गल्ली क्रमांक 28-13 या ठिकाणी ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शरद मोहोळ हा सुतारदरा परिसरात राहण्याचा आहे. त्या ठिकाणी जुने व नवे असे 2 घरे आहेत. तो दुपारी 1:30च्या सुमारास जुन्या घराकडून नवीन घराकडे पायी चालत होता. तेव्हा भर रस्त्यात दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी शरद मोहोळ यांच्या दिशेने बंदूक ताणत धडाधड गोळ्या झाडल्या. एक एक करून त्यांनी 4 गोळ्या झाडल्या असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये 3 गोळ्या त्यांना लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली. यामध्ये शरद मोहोळ गंभीररित्या जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. घटनास्थळी पोलिसांना 4 राऊंड सापडल्याचे समजते. त्या दृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. जखमी शरद मोहोळला जवळच्या सह्याद्री रुग्णालयात दाखल केले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे.